अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच गुरुवार. खरं तर गुरुवार म्हटला की आपल्या सगळ्या स्वामी भक्तांच्या अत्यंत आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा, आपल्या स्वामींचा दिवस. गुरुवारचा दिवस हा आपल्या गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी आणि आपल्या मनात असणारी किती कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी हा गुरुवारचा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही हा एक उपाय आणि त्याच्यासोबत तुम्ही छोटीशी सेवा केली तर तुमच्या मनात असणाऱ्या ज्या काही कठीण इच्छा असतील त्यांची पूर्तता होईल. कमकुवत असणारं आपलं जे काही गुरुबळ आहे ते मजबूत होईल. कायम आपल्या पाठी आपल्या गुरूंची कृपा राहील. बघा, आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा सलग तुम्हाला 3 गुरुवार करायचा आहे. किती? 3 गुरुवार. कधीही न ऐकलेला, अत्यंत वेगळा असणारा, मात्र शीघ्र फल देणारा हा उपाय आहे. बऱ्याच वेळा आपल्याला मनासारखी नोकरी मिळत नाही, आपलं काहीतरी हरवलेलं असतं ते सापडत नाही, बऱ्याच वेळा आपल्या पतीची प्रगती होत नाही, मुलांना यश मिळत नाही, सतत इच्छा अपूर्ण राहतात, खूप प्रयत्न करतोय पण स्वतःचं घर होत नाही, खूप प्रयत्न करतोय पण स्वतःची गाडी येत नाही, कर्जातून मुक्तता होत नाही, पैसा टिकत नाही, पैसा असलाच तर तो कुठल्या तरी कारणाने निघून जातो, सतत घरामध्ये अवलक्ष्मी असते, दारिद्र्य असतं. ह्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी बघा हा एक उपाय तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुम्हाला लाखो पटीने लाभ देईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला हा उपाय गुरुवारी दिवसभरात कधीही करता येणार आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. प्रत्येकाच्या घरात एखादा छोटासा चौरंग किंवा पाट आवर्जून असतो. चौरंग किंवा पाट आपल्या घरातील ईशान्य किंवा पूर्व दिशेला मांडा. देवघर असेल तर देवघराच्या समोरच तुम्ही हा पाट किंवा चौरंग ठेवा. त्याच्यावरती जे चौरंग ठेवलेला आहे त्याच्यावरती पिवळ्या किंवा लाल रंगाचे एक आसन घाला, म्हणजे कापड अंथरा. यानंतर या कापडाच्या वरती तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो फोटो ठेवायचा आहे. मूर्ती फोटो जे काही असेल ते ठेवायचं आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसायचं आहे. मूर्ती असेल तर तिला स्नान घालायचं आहे. पंचामृताने घाला किंवा स्वच्छ पाण्याने घाला. ज्या लोकांनी सकाळीच महाराजांना स्नान घातलेलं आहे, कारण आपले असंख्य स्वामी भक्त आहेत जे सकाळीच अभिषेक घालतात, मी सुद्धा सकाळीच अभिषेक घालून घेते. अभिषेक सकाळीच घातला असेल तर काही करू नका, ती मूर्ती जी आहे ती फक्त चौरंगावरती किंवा पाठावरती व्यवस्थित ठेवून द्या. त्याच्यासमोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर महाराजांना आता गंध अष्टगंध जे काही असेल ते सगळं लावून घ्या. सकाळीच लावलं तर पुन्हा लावायची काहीच गरज नाही, फक्त मूर्ती जशीच्या तशी तिथे उचलून ठेवायची आहे. आता सगळ्यात उपाय इथून आपला सुरू होतो. सगळ्यात पहिले काय करायचं आहे, या उपायासाठी तुम्हाला पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे. पिवळ्या रंगाचं फूल किंवा पिवळा रंग हा महाराजांना विशेष प्रिय आहे, जो महाराजांना प्रसन्न करतो आणि गुरुबळ मजबूत करतो. आता पिवळ्या रंगाचं तुमच्याकडे कुठलंही फूल असेल तुम्ही ते घ्या, पण माझ्याकडे चाफ्याचं आहे आणि चाफा हा महाराजांना विशेष प्रिय असतो, त्यामुळे जर चाफ्याचं फूल भेटलं तर अत्यंत उत्तम राहील. तुम्हाला पिवळ्या चाफ्याची एकूण 7 फुलं घ्यायची आहेत. किती? 7. पिवळ्या चाफ्याची एकूण 7 फुलं घ्यायची आहेत. जी काही फुलं तुम्ही घेतलेली आहेत, आता हे पहिलं फूल जे आहे ते पहिलं फूल असं हातात घ्यायचं आहे. बघा एकूण याला 1 2 3 4 5 आणि 1 6 अशा मोठ्या असणाऱ्या, मधला भाग नाही पकडायचा, मधला छोटा भाग आहे, पण ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या मोजायच्या. 1 2 3 4 सॉरी 1 2 3 4 5 6 एकूण या फुलाला छान अशा मोठ्या 6 पाकळ्या आहेत. ठीक आहे. आता प्रत्येक पाकळीवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. पेन घ्या, त्या पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे. समजा मला नोकरीसाठी हवं आहे, मी नोकरी लिहिणार. मला विवाहासाठी हवं आहे, मी विवाह लिहिणार. तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला एका एका शब्दात, कर्जमुक्ती असेल, धनप्राप्ती असेल, अगदी काहीही जी तुमची इच्छा असेल ती तुम्हाला याच्यावरती एका शब्दात लिहायची आहे. आता प्रत्येक पाकळीवर बघा, प्रत्येक पाकळीवरती मी नोकरी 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 असं लिहिलंय. वेगळं नाही लिहायचं, एकच आपली एकच इच्छा 6ही पाकळ्यांवरती लिहायची आहे. आपलं इच्छा लिहिलेलं हे जे फूल आहे, पिवळ्या चाफ्याचं हे जे फूल आहे, हे आपल्या उजव्या हातात असं ठेवायचं. श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करायचं. त्याच्यानंतर महाराजांचं स्मरण करून श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. 7 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणा. 7 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणा आणि 1 वेळा तारक मंत्र म्हणा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. 7 वेळा श्री स्वामी समर्थ, 1 वेळा तारक मंत्र आणि नित्यसेवेच्या पुस्तकात असणारं पुरुषसूक्तम 1 वेळा. पुरुषसूक्तम 1 वेळा, तारक मंत्र 1 वेळा आणि 7 वेळा श्री स्वामी समर्थ. तीनही सेवा या फुलावर करून झाल्या की हे जे फूल आहे ते आपल्या महाराजांच्या चरणांना अर्पण करायचं. पुन्हा असंच दुसरं फूल घ्यायचं, पुन्हा दुसरं फूल घ्यायचं, त्याच्यावरती पुन्हा आपली इच्छा लिहायची आणि इच्छा लिहिलेलं अभिमंत्रित केलेलं हे फूल महाराजांना अर्पण करायचं. महाराजांना पुन्हा एकदा अर्पण करत असताना ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. अशी आपण घेतलेली 7 फुलं, तुम्हाला 7 नाही भेटली, तुम्हाला 4 भेटली, 2 भेटली, 1 भेटलं, 5, कितीही तुम्हाला भेटली चालतील, पण एक तरी फूल भेटलं तरी खूप आहे. त्यावरती अशाच पद्धतीने इच्छा लिहून अभिमंत्रित करून ते महाराजांना अर्पण करायचं आहे. आता ही फुलं अशीच्या अशी महाराजांच्या समोर तुम्हाला ठेवायची आहे. ती उचलायची नाही, काढायची नाही, ती काहीच करायची नाही. पूर्ण गुरुवारच्या रात्रीपर्यंत ही फुलं ठेवायची. शुक्रवारच्या दिवशी महाराजांसमोर लावलेला दिवा वगैरे असेल ते उचला, चौरंगावरची मूर्ती देवघरामध्ये ठेवून द्या आणि ही जी फुलं महाराजांच्या समोर आपण ठेवली होती ही सगळी काढून घ्या. 7च्या 7ही फुलं काढून घ्यायची. पिवळ्या रंगाच्या कागदात किंवा पिवळ्या रंगाच्या कापडात, कागदच बेस्ट राहील, कागद वगैरे असेल त्याच्यामध्ये ही 7ही फुलं व्यवस्थित ठेवायची, त्याची पुडी करायची आणि त्या शुक्रवारपासून म्हणजे उद्यापासून ही 7 फुलांची पुडी कायम आपल्या जवळ ठेवायची. कायम म्हणजे पुढचा गुरुवार येईपर्यंत ती आपल्यासोबत ठेवायची. आपल्या उशीखाली ठेवा, पर्समध्ये ठेवा, जिथे तुम्हाला जवळ शक्य असेल तिथे तुम्हाला ही फुलं जी आहेत ना ती ठेवायची आहेत. पुढचा गुरुवार येईल तेव्हा पुढच्या गुरुवारी ही 7 फुलांची इच्छा लिहिलेली, अभिमंत्रित केलेली 7 फुलांची जी पुडी आहे ही वाहत्या पाण्यात सोडा, निर्माल्यात टाका किंवा आजूबाजूला छान झाडं असतील तर त्या झाडांच्या खाली मातीमध्ये दाबून द्या, चालेल. पुन्हा पुढच्या गुरुवारी तुम्हाला अशी 7 फुलं बाजारातून किंवा तुमच्या घरी असतील तर ती घ्यायची आहेत सांगितल्या पद्धतीने. बघा, 7 किंवा कितीही फुलं घ्यायची आहेत सांगितल्या पद्धतीने. पुन्हा महाराजांना एका चौरंगावरती ठेवून तिथे ही 7 फुलं इच्छा लिहून अभिमंत्रित करून ती तुम्हाला त्यांना अर्पण करायची आहेत. सलग 3 गुरुवार हा उपाय केला तर या 3 गुरुवारांमध्ये अडलेली अपूर्ण असणारी कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल, महाराजांची कृपा राहील. जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईलच, मात्र तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, गुरुबळ मजबूत राहील. बघा, हा खूप प्रभावी उपाय आहे इच्छा प्राप्तीसाठी आणि जे हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी ही अत्यंत शीघ्र फलदायी सेवा आहे. 3 गुरुवारांमध्ये जो भक्त ही सेवा करतो त्याची प्रत्येक इच्छा महाराज पूर्ण करतातच. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही सुद्धा नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.